Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. विशालगड हिंसाचाराप्रकरणी आता एम I am आक्रमक झालं असून एकोणीस जुलै रोजी राज्यातील एम I एमचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी कोल्हापुरात धडकणार आहे. एम I एमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी फेसबुकवरून कार्यकर्त्यांना तशा सूचना केल्यात. दरम्यान सोमवारी इम्तियाज जलील यांनी विशालगड हिंसाचाराप्रकरणी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. शाहू महाराजांचे वंशज हिंसेचे नेतृत्व करत आहेत असं म्हणत खासदार शाहू छत्रपती यांच्यावर जोरदार टीका केली आहे. माजी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना मोठा दिलासा मिळालाय. राज्यात राबविलेल्या महत्त्वाकांक्षी तेहतीस कोटी वृक्ष लागवड मोहिमेत कोणत्याही प्रकारची अनियमितता किंवा गैरव्यवहार न झाल्याचे समोर आलंय. परिणामी तेहतीस कोटी वृक्ष लागवड प्रकरणात तत्कालीन वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना क्लीन चिट देण्यात आली आहे. राज्यात देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात तत्कालीन वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी भ्रष्टाचार केल्याचा आरोप करण्यात आला होता. महाविकास आघाडी सरकारने याबाबत आक्षेप घेत अनेक आरोप केले होते. त्यानुसार या प्रकाराच्या सखोल चौकशीसाठी समिती नेमण्यात आली होती. या समितीने दिलेल्या अहवालानुसार कुठल्याही अनियमितता किंवा गैरव्यवहार झाला नसल्याचा अहवाल सांगण्यात आलाय. सोबत राज्यात मोहिमेत यशस्वी झाल्याचेही समितीचे स्पष्ट मत आहे. त्यामुळे माजी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना आता या प्रकरणी मोठा दिलासा मिळाला असल्याचं समोर आलंय. छगन भुजबळ यांनी सोमवारी शरद पवारांची भेट घेतल्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली होती. आत्ताच मंगळवारी अजित पवारांच्या पत्नी राज्यसभेच्या नवनिर्वाचित खासदार सुनेत्रा पवार पुण्यातील मोदी बागेत पोहोचल्याने राजकीय वर्तुळात दुसरा धक्का बसला की काय असे वाटत होते. त्या अचानक शरद पवारांच्या भेटीला का पोहोचल्या असा प्रश्न अनेकांना पडला होता. मात्र सुनेत्रा पवार या मोदी बागेत शरद पवार यांच्या भेटीला गेल्या नसल्याचं समोर आलं. याबाबत अजित पवार यांच्या युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी तातडीने स्पष्टीकरण दिलंय. सुनेत्रा पवार नीता पाटील यांना भेटायला गेल्या होत्या. अजित पवारांची बहीण नीता पाटील मोदी बागेत बी विंगमध्ये पाचव्या मजल्यावर राहतात. त्यांना भेटण्यासाठी सुनेत्रा पवार गेल्या होत्या असं सूरज चव्हाण यांनी सांगितलंय.
राज्यातील आगामी विधानसभेची लढाई लढताना अजित पवार हे नवाब मलिकांना घेऊन आखाड्यात उतरणार असल्याचं दिसत आहे. अजित पवारांनी आयोजित केलेल्या स्नेह भोजनाच्या वेळी गप्पा मारताना ही गोष्ट स्पष्ट झाली. यापूर्वी विधान परिषदेसाठी रणनीती ठरण्यासाठी आयोजित केलेल्या बैठकीतही नवाब मलिक उपस्थित होते. दरम्यान अजित पवारांची ही भूमिका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पटणार का, असे प्रश्न आता राजकीय वर्तुळात विचारले जात आहेत. विशालगड परिसरात अतिक्रमण हटविण्याच्या जिल्हा प्रशासनाच्या कारवाईमुळे प्रचंड वाद निर्माण झालाय. एकीकडे या मुद्द्यावरून सत्ताधारी भाजपासह संभाजीराजे छत्रपती यांनी विशालगडावर हिंसाचार झाल्याविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे, तर कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज यांनी जिल्हा प्रशासनाच्या कारवाईवर ताशेरे ओढलेत. आज शाहू महाराज विशालगडावर आणि पायथ्याला झालेल्या तोडफोडीची पाहणी करणार आहे. शाहू महाराज यांच्यासोबत काँग्रेसचे नेते सतेज पाटील आणि इंडिया आघाडीचे नेते असतील. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. लोकसभा निवडणुकीमध्ये मोठा विजय मिळाल्यानंतर आता आगामी विधानसभेसाठी महाविकास आघाडीनं कंबर कसली आहे. आतापर्यंत विधानसभेच्या जागा वाटपावरून आमच्यात मतभेद नाही असा दावा करणाऱ्या महाविकास आघाडीत जागा वाटपावरून खटके उडण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नागपुरासह विदर्भात आगामी विधानसभेसाठी वाढीव जागांची मागणी केल्याची माहिती मिळत आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देऊ नये अशी ठाम भूमिका घेणारे अजितदादा गटातील ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी सोमवारी शरद पवार यांची भेट घेतली होती. या भेटीची जोरदार चर्चा झाली होती. अजित पवार गटाच्या नेत्यांनी या भेटीबाबत नाकावर हात ठेवत आपल्याला काहीच माहीत नसल्याचं सांगत नेहमीप्रमाणे छगन भुजबळ यांच्यापासून सुरक्षित अंतर राखले होते. मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यासाठी आंदोलन सुरू केल्यानंतर छगन भुजबळ यांनी त्यांना अंगावर घेण्याची हिंमत दाखवली होती. ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देणे योग्य नाही, किंबहुना आरक्षण म्हणजे गरीब निर्मूलनाचा कार्यक्रम नाही असे सांगत भुजबळ यांनी मनोज जरांगे यांच्या मागणीबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. या सगळ्या काळात छगन भुजबळ अजितदादा गटात एकीकडे पडल्याचे चित्र होते. ठामपणे ओबीसी समाजाला पुरस्कार करत असल्यामुळे मराठा समाजाच्या दृष्टीने छगन भुजबळ हे खलनायक झाले आहेत. त्यामुळे आता छगन भुजबळ हे कोणत्याही राजकीय पक्षाला नकोसे झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे आज मोठी घोषणा करणार आहे. यासाठी छत्रपती संभाजीनगरमधील सुभेदारी शासकीय विश्रामगृहावर दुपारी चार वाजता पत्रकार परिषद घेणार असल्याचं ट्विट करत त्यांनी सांगितलंय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही घोषणा असेल का? राजकारणात या घोषणेमुळे मोठी उलथापालथ होणार का? प्रश्नांना त्यामुळे उधाण आलंय. मुंबई पुणे महामार्गावर पनवेल तालुका हद्दीत खाजगी बस आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात होऊन बस वीस फूट खाली कोसळल्याची दुर्घटना घडली आहे. आषाढी एकादशी निमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला निघालेल्या भाविकांच्या बसचा हा भीषण अपघात झाला असून या अपघातात पाच जणांचा मृत्यू झालाय. या बसमधून चोपन्न जण प्रवास करत होते. यातील एकूण बेचाळीस जण जखमी झाले आहेत. जखमींना कामोठे येथील एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सात जणांची प्रकृती गंभीर आहे. मृतांमध्ये बसमधील तिघे आणि ट्रॅक्टरवरील दोघांचा समावेश आहे. बसमधील सर्व प्रवासी हे डोंबिवलीमधील रहिवासी आहे. खाजगी बसपुढे अचानक ट्रॅक्टर आल्याने हा भीषण अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. नवी मुंबई पोलीस आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी क्रेनच्या मदतीने बसला बाहेर काढले असून मदत कार्य पूर्ण झाल्यावर पुण्याकडे जाणारी लेन वाहतुकीसाठी खुली करण्यात आली आहे. ज्यांनी मातेसमान शिवसेना पक्षाला फूट पाडली, पक्षाला संपविण्याचा प्रयत्न केला, अशा विरोधकांना चारी मुंड्या चीत करण्यासाठी आगामी विधानसभेत निवडून येणाऱ्या सक्षम उमेदवारांनाच प्राधान्य दिलं जाणार असल्याचं शिवसेनेचे खासदार तथा विदर्भाचे संपर्क प्रमुख अरविंद सावंत यांनी स्पष्ट केलंय. पश्चिम विदर्भातील पाच जिल्ह्यांतील विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी खासदार सावंत सोमवारी अकोल्यात दाखल झाले. यावेळी त्यांनी अमरावती, यवतमाळ, वर्धा, बुलढाणा जिल्ह्याचा आढावा घेतला. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.